काही जीवास न समजल्याने ते जीव अंतकाळच्या समयी परमेश्वरात शामिल न होता उलट होऊन येथील मर्यादा संपल्यावर मागच्या जन्मास गेले व काही जीव परमेश्वरास मानून त्यामध्ये शामिल होऊन या जन्मात गेले. त्या जीवास परमेश्वर कृपेने आत्मज्ञान झाले.
अरे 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 अरे.
काय या ठिकाणी माऊली काय सांगतात, परमेश्वराला मानलेला आहे, तो त्यांच्या हृदयाच्या ठिकाणी वास्तव्य केलेला आहे, तो त्याचा उद्धार केलेला, वैकुंठला आणलेला आहे. भगवंताला मानलेलाच नाही. खावे प्यावे अवघे मरून जावे, राष्ट्रसंत खावे प्यावे अवघे मरून जावे. काय जीवाचं काय असते? कोण बघला देव, कोण बघलं पुढचं आयुष्य, कोण बघलं मनुष्य जन्माला येतो. असं ज्या जीवाची विचार असतील अंतकाळच्या वेळेस तेच विचार येणार आहेत आणि त्याच विचाराला धरून मरणार आहेत. म्हणजे मनुष्य जन्माला येऊन सुद्धा लक्ष चौऱ्याऐंशीचं जीवाचं काम केलेलं आहे. जसं प्राण्यांना काय फक्त खातात, पितात, झोपतात, डोळे आहे, सगळंच आपल्या सगळं चार तत्व आहेत, पाचवा तत्व त्याच्याकडे नाही. पाचवा तत्व मनुष्याकडे आहे, म्हणजे समजणारा गुण आपल्याकडे आहे, अधिकार समजणारा आपल्याकडे. प्रत्येक जीवानं मनुष्य जन्माला आला पण काय करतात या ठिकाणी भगवंताला कधीच मानत नाही, सत्संगाला कधी येत नाही, कीर्तनाला कधी येत नाही, पण न येऊ द्या, पण विचाराने बी चांगलं वागत नाही. मग तो जीव कुठला जाणार आहे? प्राणी जसा वागला तसंच वागणार आहे. अशा प्रकारचा जो जीव वागतो तो लक्ष चौऱ्याऐंशीला जातो. आणि जो भगवंताला धरून हृदयाच्या आसनी तुझं बसवित मोहना पाहण्या भारता पुला पुन्हा. काय हृदया ठिकाणी त्या भगवंताला चिंतना ठेवलं तर आपण त्या भगवंताच्या आत्म्यामध्ये आपला सामील होतो आणि पुढच्या जन्मी वैकुंठला येतो, म्हणजे मनुष्य जन्माला येतो. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा तेव्हा विठ्ठली कृपा केली. जोपर्यंत आपण त्या भगवंताच्या चिंतनात राहणार नाही, नामामध्ये त्याची आठवण करणार नाही, तोपर्यंत भगवंत जवळ घेत नाही. संताकडे चूक झाली तर माफ करतो, साधूकडे सद्गुरूकडे चूक झाली तरी माफ करतो, पण देव कधी माफ करणार नाही. देवाला आधी द्यावं लागतं आणि नंतरच देव तुम्हाला देतो. संताला द्यायची गरज नाही, साधूला द्यायची गरज नाही, सद्गुरूला द्यायची गरज नाही, त्याला द्यायचंच काम करतो. पण देव कठोर आहे, देव कठोर आहे, सद्गुरू नाही, सद्गुरू कठोर नाही, ते उदार मनाचे आहेत. म्हणून आपल्याला करायचं असेल तर भगवंताला आपल्या हृदयाच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, म्हणजे त्याचे चिंतन रोज केलं पाहिजे, तरच आपला त्याचा उद्धार आहे. पुनर्जन्मी वैकुंठला येऊ शकतो. नाही जर केलं तर लक्ष चौऱ्याऐंशी योनीला फिरावं लागलं. एक एक कोटी लक्ष चौऱ्याऐंशी योनी फिरल्यानंतरच पुन्हा मनुष्य जन्माचा लागतो, असं या ठिकाणी माऊली सांगतात.
शेवटी प्रत्येकाच्या आत्म्यावर परमेश्वराचा आत्मा कसा बनविला व तो आत्मा न मोडता कायम कसा राहिला, आपल्या आत्म्यावर तीन ताळाच्या जीवनाची घडामोड कशी चालवतो, आपल्या आत्म्याच्या ठिकाणी स्वधर्म कळाला व आपला आत्मा त्यात सामील करून या जगात न मोडता कायम ठेवता येते. अशा स्वधर्म भक्तांचा असा आहे.
या प्रत्येकाचा आत्मा कसा तयार केला, शेवटी प्रत्येकावर परमेश्वराचा आत्मा कसा बनला व तो आत्मा न मोडता कायम कसा राहिला, आपल्या आत्म्यावर तीन ताळच्या जीवनाची घडामोड कशी चालवतो, आपल्या आत्म्याच्या ठिकाणी देवाचा स्वधर्म ओळखू आला. आपल्या व सर्वांच्या आत्म्यास तयार करणारी कल परमेश्वर ठिकाणी परमेश्वराच्या आत्म्यात कशी आहे ही कल दिसली तर परमेश्वराचा स्वधर्म कळाला व आपला आत्मा त्यात सामील करून या जन्मात न मोडता कायम ठेवता येते. अशा कामाचा स्वधर्म भक्ताचा कसा आहे ही माहिती सांगेल.
घर निर्माण करत असं आतमध्ये राहतो आणि निर्माण करतो, कोसला करतो का नाही? आणि भगवंत पण त्या कोसल्याला बाहेर पडता आलं नाही, तो आतमध्ये मरण पावलेला आहे.
नाही गुंफून गेला
कोळ्याचं जाळं कसं असते, निर्माण करते पण दुसऱ्याला आतमध्ये घेते, तो बाहेर पडतो. तसं भगवंत काय आहे, आतमध्ये राहायला आपल्याला निर्माण केलेलं आहे आणि निर्माण करून आपला गुणधर्म पाचही तत्व आपल्याजवळ ठेवलेले आहेत, पाच गुणधर्म आपल्याजवळ ठेवलेले आहेत आणि ते पाच धर्माचा गुणधर्म परमेश्वरानं सगळ्याचा घेतला आणि आपलाही गुणधर्म घेतला आणि उलट्या कलेवर निर्माण झालेला आहे. आता पहा, आपण एखाद्या रस्त्यानं जात असताना एखाद्या 10 रुपयाची नोट पडली तर आपण मागं परतून पाहतो. तसं भगवंतानं सगळं जग निर्माण, मनुष्य निर्माण केला. मनुष्य निर्माण केल्यानंतर याच्यापुढं काही निर्माण करायची आवश्यकता नाही असं परमेश्वराला जाणीव झाली. मग त्याने काय उलट फिरलं, बघते मी हे जग निर्माण केलं, एवढं सुंदर जग निर्माण केलं, त्याच्यापेक्षा सगळ्या जगापेक्षा सुंदर कोण निर्माण केलं असेल तर मनुष्य निर्माण केलेलं आहे.
केला शेवटला.
कानाकोपऱ्यातला मनुष्य घ्या, जगातला मनुष्य घ्या, अमेरिका असो, इंग्लंड असो, पाकिस्तान असो, तुमचं पार लगे त्या एकदम जंगलातला व्यक्ती असू द्या, नाक डोळे कोट तोंड कान सारखेच बनवलेलं, काय बदल केला का?
नाही
रक्त लालच आहे, कुणा फॅक्टरीमध्ये बघते का?
नाही
म्हणजे प्रत्येक वस्तू वेगवेगळ्या वस्तू निर्माण केली, प्रत्येक वस्तू प्रत्येक फॅक्टरीसाठी वेगळी आहे, कंपनीमध्ये वेगळी निर्माण होतो. पण मनुष्य देहामध्ये प्रत्येक जीवाचा म्हणजे जेवढे काय जे मनुष्य कुठे असू द्या, कानाकोपऱ्यातला असेल जगातला, त्याचं रक्त तसंच असलं, हृदय तिथंच आहे, शरीरात हात तसेच आहे, नाक डोळे तसेच आहे. काही बदल केला का?
नाही.
काही बदल केलेला आहे. म्हणून ज्या भगवंताला जाणीव असं पाहिजे. आता एवढा सुंदर देह निर्माण केला तर तो किती सुंदर असेल ही जाणीव आली की कधी विचार केला का आपण?
वा.
आपला एवढा निर्मळ सुंदर असा देह निर्माण केला, एखाद्या व्यक्तीकडे पाहिलं तर आपल्याला काय वाटतं, काय सुंदर माणूस आहे रे, काय सुंदर महिला आहे असं दिसतंय की नाही?
दिसते.
त्याला विशेष घडवलं काय असं वाटतंय. पण हे तो किती सुंदर असेल, तुम कितने सुंदर हो, असं जर विचार आपल्या मनामध्ये कधी आला का? यायला पाहिजे. म्हणून आपल्या आत्म्याच्या ठिकाणी भगवंताचा आत्मा निर्माण, आत्म्या भगवंताच्या आत्म्याच्या ठिकाणी आत्मा निर्माण. मग भगवंताला आपल्याला कसं निर्माण केलं देवाने, हे ज्या जीवाला जाणीव असेल तो भगवंताचा आहे, देवाचा भक्त आहे. म्हणून देव त्याला जवळ ठेवतो. आपल्याकडे चार मुलं आहेत, एखादा मुलगा आपल्याला पोचला तर त्याच्यावर आपला प्रेम वाढतो, लाड वाढतो, मला हेच लहान मुलगा पोचतो बा, तीन मुलं कामाचे नाहीत म्हणतो. तसंच त्या देवाचं आहे. जो ज्यानं भगवंताला जवळ ठेवल तसंच आपल्याला त्यानं आपण त्याच्यावर प्रेम करतो, ते आपल्यावर प्रेम करते. माझा भक्त देखून या, येम काळ जाती सांडून या. काय सांगतात? जो भगवंताचा भक्त आहे तो तर त्याला यमाला सुद्धा दूर नेतो, त्याला जवळ घेत नाही, यमाला सुद्धा भेवा लागतं. पण मार्कंड्याची कथा माहीत असेल तुम्हाला सगळ्याला, माहीत आहे का? दृष्टांत आहे मार्कंड्याचा, सुंदर दृष्टांत आहे. ज्यावेळेस मार्कंडेय छोटा झाला, बाळ होता छोटा, त्याला 13 वर्षामध्ये 12 वर्षामध्ये मरण होतं, अंतकाळ होता. असं आकाशमुनी झाल्यानंतर त्याच्या आईवडिलांना चिंता, जसं जसं त्याचं वय वाढू लागलं तसं तसं त्याला भीती वाटली, माझा मुलगा मरतो. त्या मुलाला वाटते माझे आईबाप का नाराज आहेत? मग त्या एक वेळेस विचारते, आई तुम्ही का नाराज आहेत? अरे बाबा म्हणते, तुझं सांगते ना, असं असं आयुष्य संपणार आहे, 12 वर्षामध्ये तू मरणार आहेस. मला चिंता लागली, मग देव काय करावं लागते? तर एखाद्या ऋषीकडे जा, त्यांना विचारा की बा गेला ऋषीकडे, त्यांना विचारते काय करायचं, तप करावं लागते, अनुष्ठान लागते, चिंतन करावं लागते, ते कसं करावं, त्यांना विधी विचारून घेते. मग ज्यावेळेस असं अनुष्ठान करते, त्याचं 12 वर्षे येतात, वय होते, मरणाची वेळ आलेली आहे. आल्यानंतर यम येतात, यमदूत येतात. यमदूत आल्यानंतर यमदूताला सुद्धा जवळ जाता येत नाही. एवढी शक्ती त्या नामामध्ये, त्याचा प्रकाश पडलेला आहे, त्याचा असं कवच निर्माण झालेलं आहे त्या नामाचं. मग ज्यावेळेस गेल्यानंतर मग यम आला, तिथून देवदूत येतात, की त्या यमाच्या दूताला पळून लावतात. मग यमाकडे जातात, यमाला म्हणतात तुम्ही चला म्हणतात. मृत्यू आला जवळ, त्या मृत्यूला सुद्धा त्याला स्पर्श करता येत नव्हता त्या मार्कंड्याला, एवढी त्याची शक्ती, भक्तीची शक्ती वाढली होती.
पण शेवटीला देव येतात, दर्शन देतात आणि यमाला सुद्धा म्हणतात तुझं या ठिकाणी काही काम नाही म्हणतात. देवांना आशीर्वाद देते चिरंजीव हनुमंतराय आणि चिरंजीव होते आणि मार्कंडे चिरंजीव झाला.
हो.
मरण माझे मरून गेले, मी झालो अमर, अशा पद्धती झाली.
अमर.
तसंच या मनुष्य जन्माचं आहे की आपण ज्या परमेश्वराच्या आत्म्याकडे पाहिलं, परमेश्वर कसा आहे, परमेश्वर जर कल कोणत्या निर्माण करणारी, म्हणजे जे निर्माण केलेलं आहे आणि ते निर्माण केलेली वस्तू चालवण्याचं कोणतं काम आहे, ज्या जीवाला ज्ञान झालेले असेल, तिसरा डोळा निर्माण झाला असेल. महादेवाचा तिसरा डोळा म्हणजे काय?
ज्ञान.
ज्ञानच आहे. ज्ञानाशिवाय काय आहे? म्हणजे आपल्याला ज्ञान झालं, ज्ञान होऊन त्या ज्ञानाचा आता शास्त्र वाचायला आपण मूळ स्तंभ वाचालो, पण या मूळ स्तंभामध्ये एक एक शब्द मोत्यासारखा आहे, तर ते घेतला पाहिजे, वेचला पाहिजे, नाहीतर ते फेकून दिला तर उपयोग नाही. म्हणून सांगतात की परमेश्वराच्या आत्म्याकडे पाहायला पाहिजे, परमेश्वराने आपल्याला निर्माण केलं याची जाणीव करून घेतली पाहिजे आणि ते चिंतन करून नाम घेऊन त्याचं सतत आपण राहिलो तर आपण परमेश्वराच्या आत्म्याच्या ठिकाणी वास्तव्य होते. पुनर्जन्मी मनुष्य जन्माला म्हणजे वैकुंठला येऊ शकतो. नाही जर त्याच्याकडे जवळ राहिलं, त्याला जर आपण जवळ नाही ठेवलं तर जा तुझं तू कुठं काय कर्माप्रमाणे भोग असं तो म्हणणार आहे. देवाकडे फुकट काही देत नाही देव, त्याला द्यावं लागतं तेव्हा तो आपल्याला देतो. श्री सद्गुरू चंपती माऊली जुने लोक सांगतात आपल्या गुरुबंधू, श्री सद्गुरू चंपती माऊली एक तरी उपाय मला देत म्हणजे एक कवडी दे म्हणत गेले तर मला त्याला देता येते, अशी आख्या सांगितलेलं आहे. अशीच पद्धत आहे. म्हणून त्या भगवंताला आपल्याला जवळ ठेवावा लागतो आणि आपण त्याच्याजवळ राहतो तरच आपला उद्धार आहे. नाहीतर जन्माला आलो तसं आपण मरावं, खावं प्यावं, एक दिवस मरून जावं, तुमचं कोणी नाव बी घेणार नाही, कुठं काय होत असते माहीत राहणार नाही, लक्ष 84 होणी फिरावी लागेल. ह्या सर आपल्या लक्ष 84ला न जाता पुनर्जन्म मनुष्याला येण्यासाठी भगवंत चिंतनात असलं पाहिजे, त्याला हृदयाच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, सतत त्याचं नामस्मरण केलं पाहिजे. हा मनुष्याचा धर्म आहे, बाकी धर्म नाही. धर्म म्हणजे बाकी धर्म नाही, मनुष्याचा धर्म म्हणजे सत्य बोलणे, सत्य चालणे, देवाच्या संतांना सांगितलेल्या मार्गावर चालणे म्हणजेच मनुष्याचा धर्म आहे. देवाला आपण आत्म्याच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, एवढं या ठिकाणी सांगितलेलं आहे.